पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य प्राप्त केल्यानंतर राजशाहीकडून लोकशाहीकडे आपल्या देशानं मार्गक्रमण केलं. या लोकशाहीचा पाया अर्थातच संविधान आणि त्या संविधानाला अनुसरून गेली एकोणऐंशी वर्ष आपला देश मार्गक्रमण करतोय, पुढे जातोय. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाला, आजच्या या सोहळ्याला नक्कीच महत्त्व प्राप्त झालंय. आपण दृश्य पाहतोय पंतप्रधान narendra modi यांची.
On behalf of a grateful nation, to pay his respect. Beautiful surroundings, peaceful, simple, signifying what Bapu stood for. In fact, when we think of Mahatma Gandhi, he was not only
तर राजघाटावरती पंतप्रधान Narendra Modi यांचं आगमन झालेलं आहे. तिकडे महात्मा गांधीजींच्या स्मृतींना ते आदरांजली अर्पण करतील.
for civil rights and freedom across the world, to unify diverse opinions, stances, and methodologies so that the freedom struggle gathered momentum and acceptance was not an easy task.
सत्य आणि अहिंसा ही दोन तत्व ज्यांनी भारतीयांना प्रदान केली ते महात्मा Gandhiji, ज्यांच्या नेतृत्वाखाली अवघा भारत देश एकवटला, स्वातंत्र्याच्या मागणीसाठी चले जाव छोडो भारत ही आंदोलनं ज्यांनी हातात घेतली आणि त्या आंदोलनांच्या माध्यमातून ज्यांनी प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये, तळागाळातल्या भारतीयाच्या मनामध्ये स्वातंत्र्याची ज्योत पेटवली, त्या महात्मा गांधीजींच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी म्हणून पंतप्रधान narendra modi हे राजघाटावरती आलेले आहेत.
The Prime Minister at the central area of Rajghat.
भगव्या रंगाचं जॅकेट आणि संपूर्ण भगव्या रंगाचा फेटा पंतप्रधान narendra modi यांनी आज परिधान केलेला आहे.
A reflective moment to see, to seek, to sacrifice. Many have walked this path before and many more will walk it too. It is to walk with light, to walk in spite, and to walk with insight that makes leadership right.
आजादी का दिन, राष्ट्र का बापू को नमन। बापू को श्रद्धा सुमन अर्पित करने के बाद माननीय प्रधानमंत्री अब लाल किले की ओर प्रस्थान कर रहे हैं।
तर राजघाटावरती गांधीजींच्या स्मृतींना अभिवादन केल्यानंतर, पुष्पांजली अर्पित केल्यानंतर पंतप्रधान narendra modi हे आता लाल किल्ल्याच्या दिशेनं प्रस्थान करतील.
बापू का जीवन आदर्शों और मूल्यों की कसौटी पर गया था। बापू का सपना था
अवघ्या काही क्षणांमध्ये पंतप्रधानांचं लाल किल्ल्यावरती आगमन होईल. तिथे संरक्षण मंत्री rajnath singh त्यांचं स्वागत करतील आणि त्यानंतर पंतप्रधान narendra modi यांना तीनही सैन्य दलांकडून guard of honor दिला जाईल.
पंक्ति में खड़े अंतिम व्यक्ति के कल्याण का भी मार्ग प्रशस्त हो।
परतंत्रता से आत्मनिर्भरता तक, विजयी विश्व नए भारत की इस अविस्मरणीय यात्रा।
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला आणि त्यानंतर गेली एकोणऐंशी वर्ष अविरतपणे भारताची प्रगतीच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे. सहिष्णुता हा भारताचा पाया आहे आणि त्याच सहिष्णुतेनं भारत जगाकडे सुद्धा बघतो. पण अर्थात जर भारताकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्यास जशास तसं प्रत्युत्तर सुद्धा देतो, हे operation sindoorनं दाखवून दिलेलं आहे आणि त्या आधीच्या सुद्धा काही घटनांमधून भारतानं हे सातत्यानं अधोरेखित केलेलं आहे. त्याच operation sindoor संदर्भात आज पंतप्रधान narendra modi नेमकं काय बोलतात याकडे लक्ष असेल. सज्जता आहे लाल किल्ल्यावरती तीनही सैन्य दलांची. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या आगमनाची प्रतीक्षा. rajnath singh पंतप्रधानांचं स्वागत करतील लाल किल्ल्यावर आणि त्यानंतर याच परिसरात जिथे आपण पाहतोय guard of honor पंतप्रधान नरेंद्र मोदींना दिला जाईल आणि त्यानंतर ध्वजारोहण होणार आहे, राष्ट्रगीत होईल आणि पंतप्रधान narendra modi संपूर्ण देशाला संबोधित करतील. पूर्ण सज्जता झालेली आहे, रंगीत तालीम या कार्यक्रमाची झालेली आहे, सुरक्षा व्यवस्था चोख तैनात करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राजघाटावरती महात्मा गांधीजींच्या स्मृतींना अभिवादन केलंय आणि त्यानंतर आता ते लाल किल्ल्याच्या दिशेनं त्यांनी प्रस्थान केलंय. अगदी काही क्षणामध्ये मोदींच्या गाड्यांचा ताफा हा लाल किल्ला परिसरामध्ये पोहोचेल. दिल्लीतली ऐतिहासिक अशी वास्तू, ज्या वास्तूनं कित्येक अभिमानास्पद क्षण अनुभवलेले आहेत, पाहिलेले आहेत, त्या क्षणांची साक्षी असलेली ही वास्तू. लाल किल्ल्याचं महत्त्व काय आहे ते आपण पाहतोय. एकोणीसशे सत्तेचाळीस साली पंडित नेहरूंनी लाल किल्ल्यावरून ऐतिहासिक भाषण केलं. लाल किल्ला ब्रिटिशांनी स्वातंत्र्य प्राप्तीचा, ब्रिटिशांकडून स्वातंत्र्य प्राप्तीचा प्रतीक बनला. प्रत्येक वर्षी पंधरा ऑगस्टला पंतप्रधान लाल किल्ल्यावरून भाषण करतात आणि हीच आपल्या देशाची परंपरा आहे.
राजघाटावरती पंतप्रधानांनी महात्मा गांधीजींना अभिवादन केल्यानंतर आता ते लाल किल्ल्याच्या दिशेने निघालेले आहेत. अवघ्या काही क्षणांत त्यांच्या गाड्यांचा ताफा हा लाल किल्ला परिसरात पोहोचेल आणि त्यानंतर पुढचा कार्यक्रम हा नेत्रदीपक असेल, यात काही शंका नाही. देशात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय पंतप्रधान narendra modi लाल किल्ल्यावरून अगदी काही क्षणात देशाला संबोधित करणार आहेत, ध्वजारोहण करणार आहेत. पंतप्रधान narendra modi सलग बाराव्यांदा देशाला लाल किल्ल्यावरून ध्वजारोहण करून
और मैं दो हज़ार पंद्रह से लगातार लाल चौक श्रीनगर में तिरंगा फहराते आ रहा हूँ और ये अब की बार मैं दसवीं बार लाल चौक श्रीनगर तिरंगा फहरा चुका हूँ। दो हज़ार पंद्रह में मैंने हर घर तिरंगा अभियान शुरू किया था। हालांकि।
तर लाल किल्ला परिसरातली ही दृश्य सध्या आपण पाहतोय. प्रतीक्षा आहे पंतप्रधान narendra modi यांच्या आगमनाची.